मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक जुलैपासून महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचं चालू आहे. या अनुषंगानं इचलकरंजी शहरामध्ये आम्ही गेले तीन दिवस झाले या गोष्टीची पाहणी केली. अनेक लोकांच्या आमच्याकडे तक्रार आल्या. अनेक माही सेवा केंद्रामध्ये शासनाच्या शुल्क आकारणीपेक्षाही जास्त, म्हणजे कुठे तीनशे, चारशे, दोनशे रुपये अशा पद्धतीनं फॉर्म भरून घेत आहेत, त्यांच्याकडनं पैशाची आकारणी करून. हे चुकीचं चुकीचं आहे. या या असं जर कुठं कुठलीही माही सेवा केंद्र जर पैसे घेतल्याने शासना शुल्कापेक्षा जास्त पैसे घेतल्याचं दिसलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहर कार्यालयाशी संपर्क साधा आणि जी जी माही सेवा केंद्र जर असं जर शासनाच्या आकारणी शुल्कापेक्षा जर जास्त पैसे जर घेत असेल त्यांची तक्रार प्रांत अधिकारी, कलेक्टर अधिकारी, कलेक्टरांच्याकडे देण्यात येईल आणि व त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्या पद्धतीने त्यांचा समाचार घेतलाही जाईल.
राजमुद्रा ही फिरवूया.